नमस्कार सख्यांनो, आता श्रावण सुरू झालाय.
आणि आम्ही पाथरीची वनस्पती नेण्यासाठी जंगलात आलोय. तर बघूया आपल्याला कुठं कुठे ही वनस्पती बघायला मिळते. पहिल्यांदा या वनस्पतींचं आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. जर माहीत नसेल तर आपल्याला ते जाणकारांकडून माहीत करून घेणं आवश्यक आहे आणि मगच आपण त्या त्याची भाजी करायची आहे. तर पावसाळ्यामध्ये जंगलात खूप साऱ्या वनस्पती उगवलेल्या असतात. आपल्याला ती जर ओळखता येत नसेल तर माहितगारांकडून त्याची माहिती करून घ्यावी. आता मी ह्या पाथरीची वनस्पती पहिल्यांदाच बघते, त्यामुळे मी माझ्या सहकारी आहेत त्यांच्याकडून, पल्लवी मॅडम त्यांच्याकडून खात्री करून घेते की नक्की तीच वनस्पती आहे का, आणि मगच आपण या जंगलामध्ये त्या कुठे कुठे सापडतील ते बघण्यासाठी आता आलोय. तर चला बघूया. पाथरीसाठी सुरुवात झाले, कारण ही दगडांच्या मध्ये जास्त उगवलेली दिसते. तर हिच्यामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. हे खूप सारी पाथरी वनस्पती मिळते. आता श्रावण सुरू झालाय आणि ह्या भाजीचा नैवेद्य देवाला दाखवण्याची पद्धत आहे. तर ही औषधी वनस्पती पण आहे आणि आपल्या धार्मिक दृष्ट्या सुद्धा हिला महत्व आहे. तर श्रावण महिना ही मी आली ती मलकापूर मधला हा एक डोंगर आहे. तर मलकापूर मधल्या डोंगरावरती मी ही भाजी मला मी शोधत आहे आणि याचे फायदे आपल्यासाठी मी सांगणार आहे. आता पाऊस यायला लागलाय, त्यामुळे मला वाटतं आम्हाला आता थांबावं लागेल.
ओलसर माळरानावर उगम तिचा खास, पाथरीच्या पानात औषधांचा वास. सणासुदीला तिची भाजी आरोग्यास लाभदायक, निसर्गाची भेट खवय्यांसाठी आनंददायक. आज आकांक्षा रेसिपीमध्ये महोत्सव रानभाज्यांचा मध्ये होणार आहे पाथरीची भाजी. चला तर मग भाजी कशी करायची आणि त्याच्या आरोग्याला होणारे फायदे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
भाजीसाठी मी मुगाची डाळ भिजत घालते. या भाजीला सोटमोळ असतं आणि पानं जमिनीलगत असतात, त्यामुळं भाजी करताना मातीसुद्धा बऱ्यापैकी त्याच्याबरोबर येते. पहिल्यांदा मी मुळं कापून ती भाजी स्वच्छ करून घेते. पाथरी ही एक रानभाजी आहे जी पावसाळ्यात डोंगरावर, माळरानावर किंवा ओलसर जागी नैसर्गिकरित्या उगम पावते. तिचे हिरवेगार लांबट पान असलेले रोप पावसाळ्यात सहज ओळखता येते. या भाजीचे आरोग्याला असणारे फायदे जाणून घेऊया. जठरासाठी उपयुक्त पाथरी भाजी पचनक्रिया सुधारते आणि अपचन, गॅसेस यांसारख्या समस्या कमी करण्यास मदत करते. लघवी साफ करणारी ही भाजी मूत्रविसर्जनास सहज करते व मूत्रमार्ग स्वच्छ ठेवते, त्यामुळे लघवीचा त्रास किंवा इन्फेक्शन होत असल्यास उपयोगी ठरते. तीन. रक्तशुद्धीमध्ये मदत. पाथरीमध्ये रक्तशुद्धी करणारे घटक असतात जे त्वचा विकार कमी करण्यास मदत करतात.
चार, हाडांसाठी फायदेशीर. यामध्ये कॅल्शियम व मिनरल्स असतात जे हाडांना बळकट करतात. पाच, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. नैसर्गिकपणे वाढणारी ही भाजी शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. सहा, शरीर थंड ठेवण्यास मदत. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी पाथरी भाजी उपयुक्त आहे. त्यामुळे उन्हाळ्यात किंवा पित्तदोष असलेल्या व्यक्तींनी याचा वापर करावा.
आता आज आपण पाथरीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेणार आहे. तेल तापल्यावर हिंग टाकणार आहे, लसूण टाकून घेणार आहे याच्यातच.
ही भाजी करताना मी पहिल्यांदा पारंपरिक सर्व पद्धतींचा अभ्यास केला. त्यातून मला योग्य वाटलेल्या ह्या पद्धतीचा मी अवलंब भाजी करण्यासाठी केला आहे.
आणि इतर वेळेला आपण पालेभाज्यांमध्ये मिरची टाकतोय, पण आता मी ह्या भाजीत तिखट टाकणार आहे. हा चमचा छोटा असल्यामुळे आपल्याला एक तीन चमचे तरी ह्याच्यात मला टाकावे लागणार आहे. ही तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ सुद्धा वापरता येते, वापरली जाते. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की ह्या भाजीला तूर डाळ टाकून उकडवून पाणी त्यातलं काढून टाकलं जातं, परंतु पाणी काढून जर आपण टाकलं तर त्यातली सत्व सगळी पाण्याबरोबर जाणार, म्हणून पाणी न टाकता वाफेवरती आता मी ही शिजवून घेणार आहे. आता ही डाळ शिजण्यासाठी थोडा वेळ मला झाकण ठेवलं पाहिजे याच्यावरती आणि मग ही भाजी आपण त्याच्यात टाकणार आहोत. बघा आता आता ही डाळ शिजत आलेली आहे, आपण घातली होती ती भिजवून पाण्यामध्ये आपण ठेवली होती एक तासभर जास्त. आता ती शिजली आहे वाफेवर. आता त्याच्यामध्ये आपण ही भाजी चिरलेली बारीक घालतोय आणि ती वाफेवरच आपण शिजवून घेणार आहोत. आणि मग थोड्या वेळाने जरा त्याच्यात आपण ओलं खोबरं वगैरे टाकून घेणार आहोत.
चांगली शिजली आहे. आपल्याला ह्याच्यात रॉक साल्ट टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण ते टाकायचे. भाजी पालेभाजीत नेहमी भाजी शिजल्याच्या नंतरच मीठ टाकायचं, कारण ती शिजून कमी होते. आणि डाळ पण इथे चांगली शिजली आणि आता आपल्याला वरून खोबरं टाकायचे त्याच्यामध्ये. तर मी हे खोबरं टाकून घेते आणि जरा वेळ ते खोबरं शिरे करून देणार आहे, वाफेवरती ठेवायला पाहिजे. आणि ह्याच्याबरोबर भाकरी व सुद्धा इकडं होतीये भाजीबरोबर आपल्याला सर्व करण्यासाठी. तर अशी ही एक आगळी वेगळी औषधी भाजी आपल्याला अशा पद्धतीनं आपण करू शकतो. आणि त्याचे फायदे तर खूप आहेत, ते आपण आता पाहिलेले आहेतच. टाकळ्याच्या भाजीमध्ये जसं आपण खोबरेल तेल टाकलेलं होतं तसंच या भाजीमध्ये पण आपण त्याचा उग्रपणा जाण्यासाठी थोडं खोबरेल तेल टाकून घेणार आहोत. कारण ही भाजी शिजवून घेतात, पण आपल्याला शिजवून उकडवून शिजवायची नाहीये, तर ती डायरेक्टली शिजवली. त्याचा उग्रपणा जाण्यासाठी मी आता खोबरेल तेलाचा वापर या ठिकाणी केलेला आहे.
भाजी कोवळी असेल तर तुम्ही खोबरेल तेल नाही वापरलं तरी काही हरकत नाही, ती तुम्ही स्किप करू शकता तुमच्या आवडीनुसार. भाजी चांगलीच होईल.
तर मग त्या भाजीतून आपल्याला कोणत्याच प्रकारचे सत्व मिळणार नाहीत, म्हणजे चोथाच आपण खाल्ल्यासारखं होणार आहे. म्हणून मला ही पद्धत सगळ्यात योग्य वाटते आणि मला वाटतं तुम्ही पण याच पद्धतीचा अवलंब करावा, जेणेकरून त्या भाजीचे जे फायदे आहेत ते सगळे फायदे आपल्याला मिळतील. तर ही भाजी एक दोन मिनिटं आणि मी पुन्हा वाफेवर ठेवणार, ही भाजी आपली ही तयार होईल. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि गरमागरम भाकरीसोबत आता श्रेया तुम्हाला रिप्लाय देईल, सांगेल की ही कशी झाली आहे. अतिशय पौष्टिक आणि छान झालेली आहे. मला पाथरीची भाजी खूप आवडते.